वळूया पुढील बातमीकडे. भारत न्यूझीलंड आयसीसी चॅम्पियन ट्रॉफीचा अंतिम सामना दुबई येथे पार पडणार असून या सामन्यात भारत विजयी होईल असा विश्वास क्रिकेट प्रेमींनी व्यक्त केलाय. पंचवीस वर्षापूर्वी सौरभ गांगुली कप्तान असताना आयसीसी चॅम्पियन ट्रॉफीमध्ये न्यूझीलंडनं भारताचा पराभव केला. या पराभवाचा वचपा भारत आज घेणार आहे. विराट कोहली, रोहित शर्मा, शुभमन गिल हे चांगले खेळ करतायत असा विश्वासही क्रिकेट प्रेमींनी व्यक्त केलाय. या सर्व क्रिकेट प्रेमींसोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
I C C world चॅम्पियनची final आज पार पडणार असून न्यूझीलंड वर्सेस इंडिया असा सामना या ठिकाणी पार पडणार आहे. नेमका हा सामना कोण जिंकणार या संदर्भातली चर्चा करण्यासाठी आमच्यासोबत क्रिकेट प्रेमी आहे, आम्ही त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. अ, आपण काय सांगणार, आज न्यूझीलंड वर्सेस भारत हा सामना पार पडतो आहे, आपल्याला काय वाटतं कोण जिंकणार?
इंडिया जिंकणार.
काय काय सांगणार नेमकं?
काय जितेगा भाई जितेगा, इंडिया जितेगा.
काय वाटतं तुम्हाला आज कोण चांगला परफॉर्मन्स करणार?
विराट कोहली जोरात हंड्रेड तोही करेल.
अच्छा, रोहित? अच्छा, नाही, मागच्या वेळेस जर विचार केला तर गेल्या पंचवीस वर्षापूर्वी सौरभ गांगुली कप्तान असताना न्यूझीलंडने भारताला धूळ चारली होती.
आज तर हंड्रेड होईलच.
आज काय होऊ शकतं?
आज तसंच होईल.
काय नेमकं
आज आज असंच होईल की आज इंडिया जिंकणार, विराट कोहलीची सेंचुरी होणार, बदला घेणार.
पंचवीस वर्षाचा बदला घेणार भारत? आपण काय सांगणार या ठिकाणी?
आजचा या चॅम्पियन ट्रॉफीचा आज या ठिकाणी भारताचा जो सर्व खेळाडू आहेत त्यांनी या ठिकाणी अप्रतिम खेळ या ठिकाणी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये केला. एकही त्या ठिकाणी ह्यावेळेस मागच्या वेळेससुद्धा वर्ल्ड कपचा जो बदला होता की त्या ठिकाणी ऑस्ट्रेलियाने आपल्याला पराभव केला होता, ह्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये ऑस्ट्रेलियालासुद्धा आपण नमूद त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी त्यांचा बदला घेतला. आजसुद्धा तसं तुमचा दोन हजार पंधराचा जो बदला आहे तो आज पूर दोन दोन हजारचा जो बदला आहे त्या टायमाला सौरव गांगुली त्या ठिकाणी क कॅप्टन होते, त्यानंतर आज आपले रोहित शर्मा कॅप्टन आहे.
दोन हजार दोन हजार
रोहित ज्या ठिकाणी त्यांनी आपल्याला पराभव केला होता मागच्या वेळेस, ह्यावेळेस नक्की शंभर टक्के आपली चॅम्पियन्स ट्रॉफीवर हा भारताचा त्या ठिकाणी विजय होणार आहे आणि चॅम्पियन्स ट्रॉफी ही भारताच्या ताब्यात येणार आहे. दुबईहून सुद्धा आज ज्या ठिकाणी जितेगा बाई जितेगा, इंडिया जितेगा.
काय सांगणार, कोण चांगला खेळ करू शकतो आज?
या ठिकाणी माझ्या मते आज विराट कोहली पुन्हा एकदा शतक मारणार आणि हार्दिक पांड्या त्या ठिकाणी पुन्हा एकदा फिफ्टी मारणार.
I C C champion trophy Bharat जिंकणार अशा भावना क्रिकेट प्रेमींनी व्यक्त केल्या आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.